पोलीस भरतीच्या सरावासाठी जाताना गाडीची धडक झाल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यामुळं पोलीस भरतीचं स्वप्न अधुरं राहिलंय. पोलीस भरतीच्या सरावासाठी दोन दुचाकी वाहनावरून निघालेल्या चार तरुणांना भरधाव वाहनाने धडक दिल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये एक तरुण जागीच ठार झाला तर तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. त्यामुळे तरुणाच्या कुटुंबांना मोठा धक्का बसला आहे. नोकरीच्या आशा या अपघातामुळे मावळल्या आहेत. आता या अपघातग्रस्तांना शासनाने वैद्यकीय उपचार आणि आर्थिक मदत करावी अशी मागणी तरुणांना भरतीचे प्रशिक्षण देणाऱ्यांनी केली आहे. सांगलीच्या मिरज तालुक्यात भोसे येथे हा अपघात घडला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की सांगलीच्या मिरज तालुक्यातील भोसे येथील तरुण सांगली जिल्हा क्रीडा संकुलकडे निघाले होते. पोलीस भरतीच्या सरावासाठी दोन दुचाकी वाहनावरून जात असताना चौघा तरुणांना भरधाव वेगाने पाठीमागून येणाऱ्या पिकअप वाहनाने जोराची धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की यात एक तरुण जागीच ठार झाला तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. शिरीष अमसिद्ध खंबाळे वय एकवीस, राहणार भोसे असं जागीच ठार झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर विश्वजित विजय मोहिते वय चोवीस, प्रथमेश उत्तम हराळे वय चोवीस, प्रज्वल साळुंके वय चोवीस, राहणार भोसे अशी गंभीर जखमी झालेल्या तरुणांची नावे आहेत. पोलीस भरतीचा सराव करण्यासाठी दोन मोटारसायकलवरून पहाटेच्या सुमारास हे तरुण सांगली क्रीडा संकुलकडे जात होते. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कळंबीजवळ आले असता पाठीमागून येणाऱ्या भरधाव पिकअपने जोरदार धडक दिली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर भोसे गावातील नातेवाईक व पोलीस भरती सरावासाठी करणाऱ्या तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातील दोघा तरुणांना तात्काळ मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले तर प्रज्वल साळुंके याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. कुटुंबातील हे तरुण पोलीस भरतीसाठी जीवाचे रान करीत होते. शिरीष खंबाळे हा जागीच ठार झाल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यामुळे त्याचं पोलीस भरती व्हायचं स्वप्न अधुरंच राहिलंय.